नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेतीविषयक बातम्या आणि पशु बाजार अपडेट जाणून घेत असतो. तर याचसाठी आज आपण आलेलो आहोत जत येथे श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य खिलार बाजारात. पश्चिम महाराष्ट्रात जत जिल्हा सांगली येथील हा बाजार खिलार बैलांसाठी फार प्रसिद्ध आहे. जत तालुक्यात जातीवंत खिलार, कोसा खिलार, काजळी खिलार, गाजरी खिलार, धनगरी खिलार आणि मैसुरी खिलार यासारखी गायी व बैल मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जतच्या बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून पशुपालक, शेतकरी, व्यापारी, बैलगाडा प्रेमी, शर्यत प्रेमी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. म्हणूनच मंडळी, जाणून घेऊयात या बाजारातील खिलार गाय व बैलांच्या किमती व गुणवत्ता काय आहे. नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत जतच्या यल्लमा यात्रेमध्ये भव्य अशा खिलार बैलांच्या बाजारामध्ये. इथं एकापेक्षा एक खिलार बैल येत असतात आणि ओरिजिनल जी ब्रीड आहे खिलार जातीचा जो ओरिजिनल बैल आपल्याला या बाजारामध्ये पाहायला मिळतोय. आणि आता आपल्यासोबत एक बैल आणि बैलाचे मालक आहेत. हा जो बैल आहे तो तब्बल एक लाख नव्हे, दोन लाख दोन लाख नव्हे तर तब्बल एक्केचाळीस लाखाची मागणी या बैलाला झालेली आहे. त्याचं नाव आहे सोन्या. यापूर्वी सोलापूर येथील कृषी प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण असणारा हाच तो बैल आता जतच्या यात्रेमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्याचे जे मालक आहेत त्यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपलं नाव काय आणि कुठून आलेलं आहात?
माझं नाव माजी सैनिक चन्नप्पा अण्णाप्पा आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
बर, कुठल्या जातीचा बैल आहे, काय विशेष त्याच्या?
ही कोसा खिलार जातीचा आहे आणि ह्यो तिकोंडी राजाचा वंशावळ आहे.
बर बर
आणि तिकोंडी राजाचा वंशावळ म्हणजे आता ज्या टायमाला हे दात लावायचा म्हणजे ह्याच्यात होता दोन वर्ष अथवा त्या टायमाला ह्यो लॉकडाऊनमुळं कुठं फेमस झालेलं नाही आहे, कुठं यात्रा वगैरे केलेली नाही आणि पूर्ण महाराष्ट्रच बंद असल्यामुळं कुठं जनावरांचं प्रदर्शन पण झालेलं नाही.
बर हं बर
आणि ह्याचा मूळ मालक बळकोटगी सोलापूर गावचा, बळकोटी गावचा होता तो, त्याच्याकडून मी साडेतीन लाखाला घेतलो तो.
बर बर
आणि बैलाची परिस्थिती त्यावेळी फार बिकट होती, म्हणजे खटकाला द्यायला योग्य होतं, परंतु माझ्याकडे आल्यानंतर मी ह्याला थोडंसं म्हणजे मेहनत घेतलो.
अच्छा हं हं बर
एक दीड दीड ते सव्वा महिन्यात बैल हातात आलं.
बर
बघावं म्हणून मी ट्राय केलो आमच्याच घरच्या गाईवर आणि ह्यो यशस्वी झाला लगेच.
हं हं बर
मला कळालं की कर बैल बैलामध्ये करंट आहे आणि आणि हो आम्हाला कामाला काम देऊ शकतो.
बर
तेव्हापासून ह्याचा खुराक वगैरे चांगलं व्यवस्थित आणि तब्येत वगैरे सुधरून घेतलं.
बर
आणि जसं जसं ह्यो तब्येतीने दशपुष्ट होत गेला तसं दोन चार यात्रा पण केलो आम्ही, तिथं पण आम्ही कार्ड वगैरे वाटून तेव्हापासून पब्लिकमध्ये आला.
बर बरं, मला सांगा दाताला कसा आहे सध्या, काय वय आहे?
सध्या हा दातावर जुळक आहे, जुळलेला आहे आणि मी सहा दाती असताना घेतलो तो.
जुळलेला. बर हं हं
माझ्याकडे येऊन दीड वर्ष झाले येऊ. आता माझ्याकडे एक सहाशेच्या वर जनावर झाले
झालेले आहेत. म्हणजे खास पैदाशीसाठी हा बैल आहे.
पैदाशी. हा
बरं, या व्यतिरिक्त तुम्ही कधी शेतीच्या कामासाठी झोपलेला आहात का?
नाही, माझं एक पण आहे की ह्याच्या खांद्यावर एक किलोचा पण वज्ज घालायचं नाही.
काय? बर
तो फक्त माझ्या घरी राजासारखा बसून खायचा आणि होईल तोपर्यंत सेवा करायचा.
बर बर
ज्यावेळी ह्याच्यातनं सेवा होणार नाही तेव्हापासून ह्यो माझ्या दारातच मरणार.
हम्म बर
परंतु ह्याला मी मला एक्केचाळीस लाख काय एक्केचाळीस कोटी दिले तरी मी त्या पैशाकडे हात लावणार सुद्धा नाही.
हा लावणार सुद्धा नाही. बरं, मला सांगा, एकीकडे तुम्ही भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाला आणि रिटायरमेंट नंतर तुम्हाला बैलांचा नाद कसा लागला?
नाही, हे नाद मला रक्तातच आहे.
बर
खरं म्हणजे मी फौजमध्ये सतरा वर्ष तीन महिने नोकरी करून आलो, पण तो खिलारवरती माझं पहिल्यापासून लहानपण आमचे वडील सुद्धा जनावरं पाळायचे, गाई वगैरे आमच्या घरात कायमचीच असायची.
हा हं बर
पण जसं जसं आता पोरांचं म्हणजे हे झालं, शिक्षण वगैरे संपलं आणि सगळे आपल्या आपल्या रँकेला लागले.
हं हं बर हं हं
थोरला मुलगा आर्मीमध्ये आहे आणि मधला मुलगा I T I कंपनीमध्ये इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर, आणि सगळ्यात धाकटा मुलगा वेटनरी डॉक्टर आहे.
बर बर
आणि मी मोकळा बसून मला अक्षरशः मी ज्या दिवशी मोकळा असतो त्या दिवशी मला करमत नाही.
बर बर
मी एक मध्यंतरी माझा नातू झाल्यानंतर मी पुण्याला एक चार पाच महिने गेलो, तिथं मला गेल्यानंतर चार वाटी रक्त घालावं लागलं, एवढं अशक्त झालो.
हा बर बर
मग तेव्हापासून मुलगा म्हटला, पप्पा तुम्ही इकडे काय शूट होत नाही, तुम्ही जावा घरी म्हटला.
बर
मी एक कारवडपासून सुरू केलो, आज मी जवळजवळ नाही म्हटलं तरी सात आठ खोंड विकलो.
हा बर
मना माझ्या मनासारखं भेटलाच नाही.
बर हं हं तुमचं नाव कमवून दिलं.
ह्यो एक बहादर जेवण मला भेटला आणि माझं नाव पण उंच केला.
बर, मला सांगा, तुमची जी खिलार बैलाची धावण आहे ते पूर्वीपासून आहे की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर सुरू केला?
सेवानिवृत्त झाल्यानंतर.
बर, सध्या आता आपली धावण किती मोठी आहे?
गावांमध्ये मी सगळ्या मी एकटा करणार असल्यामुळे मी सगळं काढून टाकलो. माझ्याकडे अगोदर चार पाच गायी पण असायचे आणि खोंड पण असायचे, पण तो मला एकट्याला होत नाही म्हणताना पोरं पण सगळे आपापल्या कामामध्ये लागले.
बर हं.
मी एकटा होतो म्हणताना मी सगळं काढून टाकलो, मी फक्त त्याला एकट्याला शिवलो.
बरोबर. एक काळ होता बैलगाडीची शर्यती बंद होत्या, त्यामुळे बऱ्याच ब खिलारचा जो वंश आहे तो बुडत आला होता. पण सध्या एक वर्षापासून बैलगाडीला मान्यता मिळालेली आहे. पुन्हा बैलगाडी आता सजतायत, मैदानामध्ये उतरतायत. सर्व शेतकऱ्यांना खिलार गाई पाळण्याबद्दल काय सांगा?
हो, बरोबर आहे. सध्या तरुण पिढी तरी आता शर्यती बंदी उठल्यापासून इतकं उत्सुक वाढले की आपण आपण पण काहीतरी करून दाखवावं ह्याचे त्यांच्या हाय चुरस आहे.
हं हं चुरस आहे. बर
परंतु हे मध्यंतरी बाहेर देशातले जर्सी गाई येऊन ह्याच्या डोक्यात एक कावीळ निर्माण केले की तात्काळ उत्पन्न निघतोय.
हां हां
तात्काळ उत्पन्न निघण्यापेक्षा तुम्ही एक खिलार गाई पाळा आणि घरात तुम्ही जेवढे घरात सदस्य आहे सगळेजण तुम्ही त्याची सेवा करा.
हं
बघा, तुम्हाला टी बी होणार नाही, कॅन्सर होणार नाही, बी पी बी पी शुगर काही होत नाही. व देशी जनावरांचं एवढं सुख म्हणजे फायदा आहे की हे जे हे जे आहे ना वशिंड, ह्याच्यापासून ज्यांना सूर्यनाडी आहे, सूर्य ह्याच्यावर जर मी दररोज आम्ही जर एक अर्धा तास जर हात फिरवलो तर आमच्या अंगातली बीपी लगेच लो होते.
बर हां वशिंड हा बर बरोबर.
म्हणजे हाय प्रे हाय ब्लड प्रेशरवाल्यांना फार फार चांगला आहे.
त्रास असेल तर बरोबर.
आणि गाई खिलार गाई चांगल्या आहेत हो, दुधाला पण चांगले आहेत, गुण पण चांगला आहे.
बर हं बरोबर
आम्ही जर्सी गाई लहान मुलाला आपलं सहा महिन्याच्या मुलाला आपण कुठलं दूध दूध घालतोय काय व्हायचं पोराला?
बरोबर.
आपण जर तेच जर त्या पोराला जर जर्सी गाईचे दूध ऐवजी देशी गाईचं दूध घातलं, त्याची बुद्धिमत्ता वाढेल, त्याची म्हणजे तंदुरुस्ती वाढेल आणि पोरगं एवढं चालाक निघल की देशी गाईच्या दुधामध्ये आहे करून दाखव.
हं हं बर. हम्म. बरोबर. बर.
जे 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 जर्सी गाय राव कान हलवत नाहीत स्वतःचे कान, त्यांना त्याच्या दुधापासून काय पोरं बुद्धिमत्ता वाढणार आहे.
बर. हा. बरोबर.
त्यासाठी मी एक प्रत्येक शेतकऱ्याला मी हात जोडून विनंती करतो की निदान एक तरी आपल्या दारात शेणासाठी नाही किंवा दुधासाठी नाही, फक्त तुमच्या घरात उठून उठल्यानंतर सदस्य प्रत्येक सदस्य त्याचा तोंड बघून लय तर तुम्हाला ते पुण्य लागणार आहे.
हम्म. हा. हम्म. पुण्य लागणार आहे.
हां, तोंड बघण्यासाठी तरी ठेवा, एवढंच माझं म्हणणं आहे.
बरोबर. मेजरजी, आपला चांगला अभ्यास दिसतोय. आता मला सांगा, एक्केचाळीस लाखाची याला किंमत मिळालेली आहे किंवा याची मागणी झालेली आहे, तर याचा बांधा कसा आहे, याच्या देखणेपणाबद्दल, याच्या शरीरयष्टीबद्दल आपण काय सांगाल?
ह्यो सध्या जवळजवळ ह्यामध्ये साडेसहा फूटचा हाईट आहे, साडेसहा साडेसहापेक्षा जास्त आहे आणि लांबीला नऊ साडेनऊ पर्यंत आहे.
हाईट. हम्म. बर.
वजन माझ्या अंदाजे तरी बाराशे किलोच्या आत नाही आहे.
बर, एक टनापेक्षा.
हां, एक टनापेक्षा जास्त आहे.
बर.
आणि एवढा लांब ह्याचा वडील पण नव्हता.
हम्म. बर बर.
तिकोंडी राजा राजा त्याचा बा इतका लांब नव्हता, होता एवढा हाईट होतं पण तो एवढं लांब नव्हतं.
हम्म. बर. बर.
पण तो वडिलाला सुद्धा ह्याचं लांबीला जास्त घेतलं.
जास्त आहे. बरोबर. आता
पायाची पायाची मजबूत वगैरे सगळे पाय एकदम बक्कम.
मजबूत आहे. हम्म. आता मला सांगा, आतापर्यंत तुमच्या या बैलामार्फत किती ब्रीडिंगसाठी तुम्ही आतापर्यंत गाई घालवली?
मी आतापर्यंत सहाशेच्या वर गाई ब्रिडिंग घातली माझ्याकडे दीड वर्षात आणि जवळजवळ शंभर गाई येल्यात.
बर. गेलेलं
सगळे प्रत्येक कालवड किंवा खोंड एकापेक्षा एक, पन्नास हजारच्या कालवड कुठंच नाही.
आहेत.
हे सध्या आता माझ्या बगलमध्ये बांधले गेले, पुण्यावाले येऊन कार गाडी घेऊन पासष्ट हजारला मागितले, पासष्ट हजारला.
बर. हो. बर बर. अच्छा.
परंतु तो मालक म्हणला नाही मला विकायचं नाही अजून, बघायचं म्हणला.
बर बर. हा.
त्यामुळे प्रत्येक कालवड किंवा खोंड पन्नासच्या आकड्याखाली नाही आहे, सगळे वरच.
हा. नाही. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता, हा जो बैल आहे तो एक्केचाळीस लाखाची मागणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या या मालकाचं एक नाव होताना दिसते. बैल क-, कसा सांभाळावा तर याचं एक उत्तम उदाहरण हे शेतकरी आता आपल्याला पाहायला मिळतात. त्या बैलापासून किंवा गायीपासून काही फायदा जरी नसला तरी त्याचं तोंड बघितलं तरी तुमचा दिवस चांगला जाईल, अशा पद्धतीने त्यांची भावना या ठिकाणी आता पाहायला मिळते. सर्व या ही यात्रा कशी वाटते आपल्याला? आता दोन वर्ष दोन तीन वर्ष यात्रा नव्हती सध्या.
हो, हे आता दोन तीन वर्षापासून या कुठलीच यात्रा भरलं भरली नव्हती, यल्लमाची यात्रा पण भरली नव्हती.
हं.
परंतु काय माहिती आहे काय, हे कोरोनामुळं काही ह्याच्यामुळं ते राहिलं आणि मध्यंतरी गायला वगैरे जनावरांना रोग आला, लंपी रोग, त्याच्यामुळं थोडंफार अडचण आली.
हं. बर.
परंतु आता सध्या यात्रा भरतोय, आता काही रोग राही नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. परंतु निसर्गानं थोडं साथ दिलं नाही ह्या वर्षी, परंतु घाबरायचे नाही.
हं, हं. हा.
आज नाही माणूस जगतो तर जनावर पण जगू शकतो.
शंभर.
आपण माणसासाठी काहीतरी करू शकतो, जनावर पण तेवढं उपाशी ठेवून काही जगू शकत नाही, थोडं तरी काय घालणारच.
बरोबर.
आहे हेच दिवस राहत नाहीत, उद्या उद्या दिवस दुसरे येतील. बघा, देशी गाय सांभाळा आणि पोरांना पण देशी गायचं दूध घाला, त्यांचे आरोग्य पण सुधरू द्या, हेच माझं म्हणणं, बाकी काय नाही.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. खूप छान असं जाता जाता तुम्ही मेसेज दिला. तर पुढील अपडेट आता आपण यल्लमा यात्रामधील खिलार बैल बाजारामध्ये घेणार आहोत. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.